असं वाटतंय पवार तर मॅनेज होतील, आता जरांगेंनाच वातावरण फिरवावं लागेल. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यातल्या त्यात नवीन भिडू म्हणजे नवीन राज असं न करता केवळ खुर्चीत बदल करून तेच नेते नव्या भूमिकेत आता राज्याचा कारभार हाकणार आहेत. दरम्यान सत्ता स्थापन होऊ द्या, त्यानंतर आपण आंदोलनाची दिशा ठरवणार हे सांगणारे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आता पुन्हा एकदा ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेत. असं वाटतंय की आता बाहेर राहून दबावगट निर्माण करून जरांगेच विरोधी पक्षनेते होतात की काय. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम दिला. येत्या पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावावा असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान राज्यात जरी महायुतीनं महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला असला तरी सुद्धा राजकारणाच्या बाहेर राहून फडणवीस सरकारला सळो की पळो करून सोडणारे एकमेव असलेले नेते म्हणजे जरांगेच होते. नेते शब्द यासाठी कारण ते राजकारणातही तितक्याच मोठ्या प्रमाणावरती ऍक्टिव्ह झालेले होते. त्यामुळे आपला दबाव गट निर्माण करून महायुतीचा वारू रोखू शकतात असं चित्र सध्या दिसतंय. तर दुसरीकडे विधिमंडळात स्वतःची ताकद नसली तरी जरांगे पाटलांच्या आडून महाविकास आघाडीमधील ठाकरे आणि शरद पवार गट महायुतीवर राजकीय डाव टाकण्यासाठी सज्ज आहे. पण आज अजित पवार आणि शरद पवार भेटीनं प्रत्यक्ष काय घडणार ते पाहावं लागणार आहे. आणि त्यामुळे प्रत्यक्षपणे नसलं तरी अप्रत्यक्षपणे जरांगे यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीला याचा फायदा होणार असल्याचं चित्र दिसतं. गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आंदोलन करतायत. या दरम्यान त्यांनी अनेकदा भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सडकून अशी टीका देखील केली आहे. मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहिलेले देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री बनले आणि त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आगामी काळातील आंदोलनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे असा सामना पाहायला मिळू शकतो असं राजकीय जाणकारांचं मत. राज्यात सरकार स्थापन होताच मनोज जरांगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हटले की सरकार स्थापन झालंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे. पाच डिसेंबरला भाजपचं सरकार स्थापन झालंय, आता येत्या पाच जानेवारीपर्यंत एका महिन्यात त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढावा, अन्यथा मराठे पुन्हा ताकदीने आंदोलनासाठी उभे राहून सरकारला जेरीस आणतील असा इशारा जरांगेंनी सरकारला दिला. पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा आहे. दोन हजार चारच्या अध्यादेशात दुरुस्ती करायची, सगळे सोयरेची अंमलबजावणी ही करायची, हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेट याचा अभ्यास करून मराठ्यांना न्याय द्यावा, मराठा आंदोलकांवरील केसेस मागे घ्याव्यात अशा मागण्या मनोज जरांगे यांनी महायुती सरकारसमोर केल्या.
जरांगे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला असताना दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आम्ही आधीच्या सत्ता काळातही मराठा समाजाला न्याय दिलाय व पुढेही देत राहू असं सांगून सरकारची दिशा स्पष्ट केली. परंतु हा विषय एवढ्यावरच थांबेल असं सध्या तरी वाटत नाहीये. कितीही नाही म्हटलं तरी शेवटी जरांगे यांचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याशी जो समन्वय होता तो आता राहिलेला नाहीये. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहेत. अगदी मराठा आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच जरांगे पाटील व फडणवीस यांच्यात विळा आणि भोपळ्याचं वैर आहे. फडणवीस आधीच्या सरकारमध्ये गृहमंत्री असताना त्यांच्या आदेशावरून पोलिसांनी मराठा आंदोलनकर्त्यांवरती लाठीमार केल्याचे आरोप सुद्धा तेव्हा झालेले होते आणि त्यानंतर मराठा आंदोलन किती मोठ्या प्रमाणावरती पेटलं हे अवघ्या राज्यानं पाहिलं. जरांगे यांनी संधी मिळेल तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टोकाची टीका केली आहे. या राजकीय टीकेमुळे जरांगे पाटलांना शरद पवारांचा माणूस म्हणूनही बोललं गेलं. जरांगे आंदोलनाला बसलेले असताना तत्कालीन उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वेळाही आंदोलनस्थळी जाऊन जरांगेंची भेट घेतली नाही. दोघांमधील वाद काही वेळा तर इतका टोकाला गेला की जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना आपल्याला गोळ्या घालायच्या आहेत असा आरोप केला. हा सर्व इतिहास बघता आताही दोघांमधील वाद मिटलेला नाहीये. सध्याच्या सरकारला पूर्ण बहुमत आहे. भाजपला एकट्याला एकशे बत्तीस जागा मिळालेल्या असल्यानं विरोधी पक्ष औषधालाही उरला नसल्याची स्थिती आहे. अशात मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांचा मिळालेला यशामुळे आत्मविश्वास दुणावला. परंतु जरांगे पाटलांना हलक्यात घेण्याची चूक देवेंद्र फडणवीस यांना महाग पडू शकते असं सुद्धा बोललं जातंय. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणून कितीही काही झालं तरी सुद्धा मराठा समाजाच्या मनात मनोज जरांगे यांच्याबद्दलची क्रेज अद्याप संपलेली नाहीये. जरांगे पाटलांच्या भूमिकांबद्दल समाजात काही प्रमाणावरती मतभेद असले तरी अजूनही एका आवाजावरती लाखो मराठा गोळा करण्याची क्षमता जरांगे पाटलांमध्ये. मराठवाड्यात जरांगे पाटलांना मानणारा मोठा वर्ग आजही कायम आहे. त्यामुळे महायुतीला कितीही बहुमत मिळालं असलं तरी सुद्धा मराठा समाजाचा जेव्हा विषय येतो तेव्हा वेळोवेळी मराठा समाज हा जरांगे यांच्या मागे उभा असल्याचं अनेकदा दिसलंय. फडणवीस यांच्या रूपानं राज्याला ब्राह्मण मुख्यमंत्री लाभलेला आहे. राज्यात महायुतीचा मुख्यमंत्री होणार अशी खलबत चालत होती तेव्हा मराठा चेहरा द्यायला हवा यावर भाजपकडून गांभीर्यानं विचार सुद्धा सुरू होता. विनोद तावडेंसारखा मराठा नेत्याचाही पक्षाकडून विचार होत असल्याच्या चर्चा होत होत्या. परंतु भाजपच्या आमदारांकडून फडणवीस यांच्या नावावरती एकमत झाल्यानं अखेर त्यांच्या गळ्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. परंतु हा काटेरी मुकुट सांभाळताना फडणवीस यांना कसरत करावी लागणार हे निश्चित आहे. आधीच बहुजन चेहरा नसल्यानं त्यात मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावरून जरांगे यांनी वारं फिरवलंच.
तर मात्र फडणवीस यांची कोंडी होणार. दुसरीकडे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा अप्रत्यक्षपणे फायदा हा महाविकास आघाडीतील शरद पवार गट व उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनाही होणार आहे. त्यामुळे तेही मागे हटणार नाही. जरांगे यांचा ढालीसारखा वापर करून सरकारला कोंडीत पकडण्याची एकही संधी हे दोन्ही पक्ष सोडणार नाहीत. त्यामुळे येत्या काळात जरांगे हेच महायुती सरकारसमोर विरोधी पक्षाची भूमिका पार पाडू शकतात असं सुद्धा आता बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पाटलांचं घोंगवणारं वादळ नेमकी कशा पद्धतीने रोखतायत हे येत्या काळात पाहण्यासारखं आहे. पण आज अजित पवार आणि शरद पवारांची भेट झाल्यानंतर प्रश्न तयार होतो तो म्हणजे शरद पवार पुढे कुठली भूमिका घेतात, कारण हालचाली ह्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. पण एवढं मात्र कायम आहे की जरांगे जर खरोखरच कुणाकडूनच मॅनेज झालेले नसतील तर मग पाच वर्षांच्या काळामध्ये जर मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तर मग विरोधी पक्षनेता म्हणून जरांगेच काम करतील. याबाबत तुमचं काय मत आहे व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.